Belgaum जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये रताळ्याची विक्रमी वाढ झाल्याने दरात मोठी घसरण झाली आहे. काल शनिवारी एकाच दिवसात तब्बल 3000 टनाहून अधिक रताळ्याची आवक झाली. त्यामुळे प्रति क्विंटल 800 ते 1200 रुपयांना रताळ्याची विक्री झाल्याचं दिसून आले. मार्केट यार्डमध्ये रताळी आवक मोठ्या प्रमाणात झाल्याने दरात मोठी घसरण झाली असल्याचे व्यापारी आणि शेतकऱ्यांनी सांगितलं. सध्या भात कापणी आणि मळणीचे काम आटपत आले, त्यामुळे शेतकऱ्याला दुसरं कोणतं काम नाही. त्यातच फेंगुई चक्रीवादळामुळे पावसाचे देखील सावट आहे. त्यामुळे पाऊस झाल्यास शेतातील रताळी खराब होऊ शकतात, म्हणून शेतकरी रताळी काढण्यास गडबड केल्याचे दिसून येत आहे. त्याचा नकारात्मक परिणाम हा कृषी उत्पन्न बाजार समितीवर झाला आणि रताळी आवक मोठ्या प्रमाणात वाढ झाली. परिणामी दरात घसरण झाली. मागच्या आठवड्यात प्रति क्विंटल 1500 रुपये इतका दर होता. आता मात्र मागणी कमी आणि पुरवठा जास्त झाल्याने रताळी दर कमी झाला. मार्केट यार्डमध्ये बेळगाव तालुका, खानापूर आणि चंदगड तालुक्यातून रताळ्याची आवक मोठ्या प्रमाणावर झाल्याची माहिती व्यापारी YB Chavan यांनी दिली.
रेट कमी व्हायचं कारण म्हणजे डिमांड सप्लाय भरपूर झाल्यामुळे जवळपास 100-150 गाड्याची आवक असेल, मोठ्या गाड्या 25 ते 30 टनाच्या, तेवढ्या गाड्या झाल्यामुळे मागणी कमी झाली.
आणि बाजूला 18मध्ये
डिमांड आणि सप्लाय जास्त झालं, मागणी कमी झाली. बाहेर ठिकाणी
बघितलं
मागणी नाही, मग त्यामुळे कमी करून देणं अगदी गरजेचं आहे. आता खाली काय करणार, ठेवून काय करणार, उद्या म्हणजे खराब होतोय रताळं. हां, त्यासाठी रेट कमी करून द्यावं लागलं. आणि म्हणजे एक्सेस सप्लाय आज भरपूर, सकाळी 1 वाजेपर्यंत, 1-2 वाजेपर्यंत माल उतरून संपला नाही. म्हणजे 11-12 वाजता संपणारा माल 2 वाजेपर्यंत उतरायचं चालू होतं काम, म्हणजे एवढी आवक आली.
आवक जास्त झाली.
त्याचं ह्याचं मेन कारण ते आवक, म्हणजे आपल्या गरजेपेक्षा जास्त माल आला, त्यामुळे ऑटोमॅटिकली रेट कमी.
प्रमाण मागणी नाही.
ऑल ओव्हर इंडिया जातं आहे, all over India, specially north इंडियाला जातं आहे, दिल्ली आणि सराउंडिंग UP.
परिणामी रताळ्याचा भाव घसरल्याने याचा फटका शेतकऱ्याला बसला आहे. सध्या जिल्ह्यात पावसाची चिन्ह असल्याने शेतकऱ्यांनी रताळे काढण्याची घाई केली, त्यामुळे आवक मोठ्या प्रमाणात झाली आहे. सध्या दर आहे त्यातून शेतकऱ्याला उत्पन्न खर्च देखील निघत नाही, अशी खंत कृष्णा गुरव या शेतकऱ्याने व्यक्त केली.
रताळू मार्केट यार्डला ऊन आलेला आहे, त्याच्यामध्ये आवक भरपूर झाल्या कारणानं रेट डाऊन झालेला आहे. परत त्याच्यानंतर भरपूर म्हणजे भरपूरच आवक आलेली आहे, त्यासाठी रेट एकदमच डाऊन झाला आहे. परवा दिवशी मी काय आलो नाही, तरी 16-17 रुपयाच्या रेंजमध्ये होतं आणि आजचा रेंज सरासरी 1000-1200, 11, 12, 13, दोन भरपूर नुकसान आहे.
11, 12, 13, 200-400 डाऊन झालं.
मिळायची होती तेवढी आम्हाला म्हणण्याजोगं असं हे मिळालं नाही आहे, रेट डाऊन झाल्या कारणाने. रताळाच्या जवळपास 25 वर्षापासून करतो आपलं कृष्णा गुरव.
बेळगाव इथून उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, हरियाणा, दिल्लीसह संपूर्ण देशभरामध्ये रताळी पाठवली जातात. Bureau report, Nilesh More, Tarun Bharat news, Belgaum.